Baramati Agroवर ईडीनं छापेमारी केली आहे. आमदार रोहित पवार यांच्या बारामती अॅग्रो कंपनीशी संबंधित ठिकाणांवर ईडीनं छापेमारी सुरू केली आहे. पुणे, बारामती आणि इतर ठिकाणी ईडीकडून छापेमारी करण्यात आली. ईडीच्या पथकाने एकूण 6 ठिकाणी छापे टाकलेत अशी माहिती मिळाली आहे. ईडीनं मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ही कारवाई केल्याची माहिती मिळते आहे. त्याचसोबत रोहित पवारांच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या कन्नड साखर कारखान्यावरही आयकर खात्यानं छापे मारले. तेव्हा पुणे आणि संभाजीनगरमध्ये ईडी आणि आयकर विभागानं ही छापेमारी केलेली आहे. तेव्हा राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार अडचणीत आलेले आहेत.
बारामती अॅग्रोवर आज छापे, केंद्रीय छापे पडलेले आहेत, त्या संदर्भात काय प्रतिक्रिया?
काय प्रतिक्रिया देणार आपण? इन्कम टॅक्स जी कोणाची रेड झाली असेल, अर्थातच आमची भूमिका ही सहकार्याचीच राहील. मागेही मला आठवतंय, मला वर्ष आठवत नाही, पण माझ्या 3 भगिनींवरही अशीच रेड झाली होती. माझ्या तिन्ही बहिणींचा काहीही संबंध नव्हता. अतिशय सुसंस्कृत अशा माझ्या 3 भगिनी, आमचे सगळे आमचे ब्रदर इन लॉ, आमचे दाजी, आणि अतिशय सामान्यातून शून्यातून आमच्या 3 भगिनी कष्टानून त्यांचं आयुष्य त्यांनी उभं केलं. त्यांच्यावरही अशा रेड झाल्या होत्या, निघालं तर काहीच नाही. पण माझ्या 3 भगिनींवर जो अन्याय झालेला आहे तो आज आमच्या घरातले सगळ्यात मोठे बंधू, आमच्या पिढीतले सगळ्यात मोठे बंधू राजू दादा यांच्यावर झालेला आहे. त्याच्यामुळे आता काय करणार, कदाचित शिर्डीमध्ये आम्ही जी भाषणं केली त्याच्यामुळेही झालं असेल.